नमस्कार, मी मार्गदर्शिका Amrapali धेंडे मॅडम. प्रश्न तुमचे उत्तर माझे या कार्यक्रमामध्ये तुमचे मी स्वागत करत आहे. मला एका पालकांनी विचारलेला प्रश्न असा होता की मॅडम, तुम्ही देवावर विश्वास ठेवता का? देव या जगात आहे का? हा त्यांनी मला प्रश्न विचारला होता. तर मी त्यांना उत्तर दिले की हो, या जगामध्ये देव आहे आणि मी देवावर पूर्णपणे विश्वास ठेवते. मग त्यावर ते म्हणाले की मॅडम, जर तुम्ही देवावर विश्वास ठेवता तर मग या जगामध्ये अनेक वाईट गोष्टी घडत असतात, मग देव त्या गोष्टी का थांबवत नाही? त्यावर मी त्यांना म्हणाले की या जगामध्ये सगळ्यात स्वार्थी प्राणी कोणता असेल तर तो असेल मानव. या जगामध्ये मानव हा खूप वाईट असतो. आपल्याला देवाने बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या आहेत. बघा, जरी वाईट गोष्टी घडल्या तर त्याला किती शिक्षा करायची किती नाही हे एखाद्या व्यक्तीच्या हातात दिलेले आहे ना. एवढ्या वाईट घटना घडूनही जर ती व्यक्ती पूर्णपणे निर्दोष म्हणून सुटत असेल तर मग अशा अनेक घटना होणारच ना. त्यामुळे त्याला शिक्षा किती द्यायची किती नाही हे मानवाच्या पण हातात आहे ना, आणि ते देवाने आपल्या हातामध्ये दिलेलं आहे. मग दोष कोणाला द्यायचा? मानवाला द्यायचा की देवाला द्यायचा? तो तर आहे. बघा, वारा हा आपल्याला जाणवतो पण दिसत नाही. तरी आपण बघा का बऱ्याच वेळी असं म्हणत असतो, हा किती छान हवा सुटलेली आहे, किती गार हवा आहे, असं आपण बोलत असतो. म्हणजे ती हवा आपल्याला लागत असते, आपल्याला स्पर्श करून जात असते. तसेच देवाचे अस्तित्व सुद्धा आपल्याला स्पर्श करून जात असते. कुठे ना कुठे आपल्याला जाणवत असतं की या जगामध्ये देव आहे. म्हणून नेहमी देवावर विश्वास ठेवा. एक वेळेस माणूस साथ देत नाही पण देव नक्की साथ देतो. या जगामध्ये बघा, प्रत्येकाला कधी नाही कधी एकटेपणा निर्माण होत असतो. त्यावेळी देव आपल्याला, जर आपले कर्म चांगले असतील तर देव आपल्याला नक्कीच साथ देत असतो, पण तो दिसत नाही. आणि मानव एवढा वाईट आहे की देव पाहण्याच्या लायकीचा पण तो नाहीये, त्याची पात्रता सुद्धा मानवाची नाहीये. त्यासाठी माणसाचे कर्म हे महान असले पाहिजेत.
म्हणून देवावर विश्वास ठेवा, देव आपल्याला नक्कीच साथ देतो आणि आपण जीवनात चांगले कर्म करत राहायचे, मग आपल्याला त्या कर्मातूनच खूप सारा आनंद मिळत असतो आणि तो आपल्या मनाला जाणवत असतो. म्हणून देवावर विश्वास ठेवायचा आणि चांगले कर्म करायचे. निश्चितच तुम्हाला देव आहे या जगामध्ये हे जाणवेल, याची तुम्हाला नक्कीच जाणीव होईल. Thank you.